ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीचे पडघम वाजू लागलेत. इच्छुकांकडून आपापल्या पक्षांकडे अर्ज दाखल केले जात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या सौभाग्यवती ऋता आव्हाड या देखील निवडणूक रिंगणात उतरणार आहेत. त्यांनी आपला अर्ज जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांना सादर केलाय. त्या प्रभाग क्रमांक तेवीसमध्ये शिंदेंच्या शिवसेनेसमोर कडवं आव्हान उभं करणार आहेत. काही महिन्यांपूर्वी कळव्यातील नऊ नगरसेवकांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. त्यामुळेच ऋता आव्हाड यांनी प्रभाग क्रमांक तेवीसमधून इच्छुक म्हणून अर्ज दाखल करून थेट त्यांच्या समोरच आव्हान उभं करण्याचा प्रयत्न सुरू केलाय. ऋता आव्हाड यांचा कळवा मुंब्रा भागात दांडगा जनसंपर्क आहे. विशेषतः कळवा परिसरातील त्यांचं महिला सक्षमीकरणाचं काम दखल घेण्याइतपत सक्षम आहे. शिवाय परिसरातील प्रत्येक घरात त्या वैयक्तिकरित्या पोहोचल्या असल्यानं प्रभाग क्रमांक तेवीसमध्ये शिवसेनेसमोर मोठं आव्हान उभं राहील. दरम्यान डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी कळव्याचा कायापालट केलाय. येथील विकास कामांच्या जोरावरच त्यांचं मताधिक्य वाढत चाललंय. ऋता आव्हाड यांनी मतदारसंघात संघर्ष महिला या संस्थेच्या माध्यमातून जे काम केले ते कौतुकास्पद आहे. त्यामुळे जे नऊ नगरसेवक पक्षांतर करून गेले आहेत त्यांना ऋता आव्हाड यांच्या उमेदवारीमुळे पराभव स्वीकारावा लागणार आहे, असा विश्वास जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी व्यक्त केला आहे.